मुलींना जास्त समस्या असतात. त्यांना आतापासून साडी घालायला लागली मुलगी ती उंच दिसायला लागली, मोठी लागली, आईला आनंद वाटतो, पण वडील जसा मुलीला बघतो तसा तो नाराज होतो. सिटीमध्ये राहणं फार गरजेचं आहे. एकदा देवाच्या खाली पायाखाली काही पडलेली फुलं होती, त्या फुलांनी ज्या गळ्यामध्ये देवाचा हार होता त्या हारातील फुलांना विचारलं की बाबा गो, तुम्ही सुद्धा फुलं आहात, आम्ही सुद्धा फुलं आहोत, मग गळ्यामध्ये माळण्याचा तुम्हालाच का ती संधी मिळते, आम्हाला का ती मिळाली नाही? तेव्हा ती गळ्यातली हारातली ती फुलं होती, ती बोलली का इथं आम्ही सहजासहजी आलेलो नाही, तर इथं येण्यासाठी आमच्या हृदयातून आम्हाला आरपार अशी सुई टोचून घ्यावी लागते, तेव्हा आम्ही इथे पोहोचलेलो आहोत. म्हणजे दुःख अगोदर सहन कराल तर तुम्हाला काय पुढे मिळणार आहे? सुख मिळणार आहे, आनंद मिळणार आहे. नंतर अगोदर आपण दुःख न सोसता सुख पाहिजे असेल तर मात्र नंतर आयुष्यामध्ये काय असणार आहे? दुःख. रोहिदास सर बोलले तर आताचा जो अवघड वाट तुमची जी आहे ती अवघड वाट तुम्हाला अवघड वाटेल, कदाचित तिथून पळावं वाटेल, त्या बाबा नको रे, आता 11वी 12वी कसं काय जायचं, कॉलेजमध्ये गेलं की तिथे जी मुलं आहेत तुम्हाला भेटणारी शहरातली मुलं, त्यांचे कपडे वगैरे वेगळे आहेत, आर्थिक परिस्थिती त्यांची चांगली आहे, पैसा त्यांच्याकडे आहे, त्यांचं राहणीमान चांगले आहे, टापटीप पण आहे. आपण आपल्याकडे कपड्याकडे बघतो, त्यांच्या कपड्याकडे बघतो, तेव्हा आपल्याला फरक वाटतो. त्यांची बोलीभाषा बघतो ती वेगळी असते, आपली बोलीभाषामध्ये थोडाफार चुकीचा शब्द निघेल की काय, हळूहळू न्यूनगंड पण आपल्याकडे येतो आणि आपल्याला वाटतं की नको ते कॉलेज, आपले आता शेती करू किंवा काहीतरी असं काम करू, कंपनीत जाऊ, पण नको ते कॉलेज. पण असे जर राहिले तर आपली प्रगती आहे का तिथे? त्याचा मुकाबला करा. ती मुलं काय तुम्ही खाणार नाही तुम्ही, असं काही करा की त्यांच्या पुढे जा. लक्षात आलं? मागे अजिबात हटू नका. आणि दहावी म्हटलं म्हणजे आपण का फार शिकलो असं नाही. पूर्वीच्या काळी दहावी शिकले म्हणजे आपल्याला एक मान असायचा, सन्मान असायचा. आता मात्र दहावी म्हणजे पहिलीला आता तुम्ही शिकलेला, प्रवेश केलेला आहे असं समजा. कारण दहावी नंतर कुठल्या प्रकारचा आता काही ते तुम्हाला भरती मिळेल, इथे जागा मिळेल असं काहीही होत नाही. तेव्हा 11 12वी वगैरे कराल, 15वी कराल, कुठला कोर्स कराल तर आपण त्या ठिकाणी टिकून राहू. म्हणून आता तुमचं मन जे आहे ते फार खंबीर राहिलं पाहिजे. कसं राहिलं पाहिजे? एकदम खंबीर राहिलं पाहिजे. आणि मुलापेक्षा मुलींना जास्त समस्या असतात. त्या आतापासून साडी घालायला लागली मुलगी ती उंच दिसायला लागली, मोठी लागली, आईला आनंद वाटतो, पण वडील जसा मुलीला बघतो तसा तो नाराज होत जातो. का त्याला टेन्शन होत होतं, आता पैसा जमा करू कसा काय आहे, करू काय होतं का नाही? अनेकाकडे चर्चा सुद्धा घरी काही कधी कधी होत असतील, तर मोठी झाली ना तिच्याबरोबर या बाबतीत आपण उरकून टाकायचं काय आपण, अशा चर्चा सुद्धा होत असतात. कारण आई बाबांचं ते टेन्शन असतं मुलींना. म्हणजे हे सुद्धा घरच्या कौटुंबिक ज्या समस्या त्या सुद्धा पार करून शिक्षणामध्ये पार करून जायचं असतं. जसे आपल्या करुणा मॅडम असतील किंवा पाटील मॅडम आहेत किंवा ज्या महिला वर्ग आहेत, सुमन मॅडम असतील, यांना सुद्धा अनेक प्रसंग, घटना पार करूनच त्या इथे पोहोचलेल्या आहेत. सहजासहजी शिक्षण कधीही मिळत नाही. अनेक प्रसंग आपल्याला पार करावे लागतात. आणि तुम्हाला पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. आता जास्त काय बोलत नाही, वेळ झालेला आहे आणि चांगल्या पद्धतीने यश प्राप्त करा आणि खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.